आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग एस एम ग्रुप संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ सहाशे ते साडेआठशे स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. एस एम ग्रुप, सत्त्याण्णव पाचशे एक त्र्याण्णव नऊशे एक. प्रचंड उत्सुकता ताणलेल्या संगमनेर नगरपरिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी अखेर उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी प्रमुख राजकीय पक्षांसह तब्बल पंधरा जणांनी एकोणावीस उमेदवारी अर्ज दाखल केलेत. त्यात संगमनेर सेवा समितीकडून मैथिली तांबे आणि अंजली उर्फ दुर्गा तांबे, त्याचबरोबर शिंदे सेनेकडून सुवर्णा खताळ आणि सुनीता केसकर, तर भाजपाकडून सुजाता देशमुख आणि राष्ट्रवादीकडून रुपाली पवार यांच्यासमवेत बारा अपक्ष उमेदवारांचा समावेश आहे. मंगळवारी दाखल अर्जांच्या छाननीनंतर शुक्रवारपर्यंत उमेदवारांना माघार घेता येईल. त्यानंतरच संगमनेरच्या लढतीचं चित्र स्पष्ट होईल. सुज्ञ समितीच्या रचना, मुख्यमंत्र्यांपासून पालकमंत्र्यांपर्यंत यांची क्षेत्रनिहाय पसंतीची यादी असूनही आठव्या प्रभागातून महायुतीत मतभेद असल्याचे प्रशासनातही संकेत मिळालेत. शिंदे सेनेकडून अपेक्षित समन्वय नसल्याचं समोर आलंय. त्यातूनच ऐनवेळी आमदार अमोल खताळ यांच्या वहिनी सुवर्णा खताळ यांचं नाव पुढे केल्याची चर्चा सध्या सुरू झाली आहे. संगमनेर नगर परिषदेवर दोन हजार एकवीस पासून आजपर्यंत प्रशासक राजवट सुरू आहे. सुरुवातीला उपविभागीय अधिकारी तथा प्रांताधिकारी प्रशासक म्हणून कार्यरत होते. मात्र कामाच्या प्रचंड व्यापामुळे शासनानं नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांनाच प्रशासक म्हणून नियुक्त केलं. कोरोना काळापासून आजवर कोणतेही नगरसेवक किंवा नगराध्यक्ष नसताना नगर परिषद पूर्णपणे प्रशासकीय पद्धतीनं चालली. यामुळे अनेक विकास कामांना प्रशासकीय अडथळे निर्माण झाल्याचं आमदार सत्यजित तांबे यांनी आज पत्रकार परिषदेत सांगितलं. आज नगर परिषद निवडणुकीसाठी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी दुपारी तीन वाजेपर्यंत पंधरा प्रभागांमधील तीस उमेदवार आणि नगराध्यक्षपदासाठी एक उमेदवार अशा एकूण एकतीस उमेदवारांची घोषणा संगमनेर सेवा समितीकडून केली गेली. विधान परिषदेचे आमदार सत्यजित तांबे यांच्या नेतृत्वाखाली तयार झालेल्या संगमनेर सेवा समिती या स्थानिक आघाडीनं ही निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. शहराच्या पुढील पन्नास वर्षांच्या व्हिजनसाठी पुढील पाच वर्षांचा विशेष रोडमॅप आणि पहिल्या शंभर दिवसांचा ॲक्शन प्लॅन तयार करण्याचं समितीचं ब्रीद आहे. विचार नवा संगमनेरसाठी हवा.
समितीत अनेक बिगर राजकीय नागरिक तसेच सर्व समविचारी पक्षांचे कार्यकर्ते सामील होणार असल्याचंही आमदार तांबे यांनी स्पष्ट केलंय. नगराध्यक्षपदासाठी डॉक्टर मैथिली सत्यजित तांबे यांची निवड केली गेली आहे. या बी डी एस डॉक्टर असून शिक्षण आणि सामाजिक क्षेत्रात अनेक वर्ष काम करतायत. उमेदवारांकडून प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष ठेकेदारी घेणार नाहीत असा लेखी ॲफिडेव्हिट सक्तीनं घेण्यात आल्याचं तांबे यांनी सांगितलंय. मोठ्या प्रमाणावर इच्छुक उमेदवार असल्यामुळं काहींमध्ये नाराजी निर्माण झाली असली तरी सर्वांची मनधरणी करून एकसंघपणे निवडणूक लढवण्याचं आवाहन केलं गेलंय. संगमनेर सेवा समितीकडून प्रभाग एक अ मधून सीमा महेश खटाटे, ब मधून दिलीप सहदेव पुंड, प्रभाग दोन अ मधून भारत चंद्रभान बोराडे, ब मधून अर्चना सुभाष दिघे, प्रभाग तीन अ मधून सौरभ विवेक कासार, ब मधून शोभा बाळासाहेब पवार, प्रभाग चार अ मधून प्राची भानुदास काशीद, ब मधून किशोर हिरालाल पवार, प्रभाग पाच अ मधून अनुराधा निलेश सातपुते, ब मधून विश्वास रतन मुर्तडक, प्रभाग सहा अ मधून वनिता संजय गाडे, ब मधून गजानन बजाबा अभंग, प्रभाग सात अ मधून मालती धनंजय डाके, ब मधून नितीन बाजीराव अभंग, प्रभाग आठ अ मधून पंचारिया दीपाली जीवन, ब मधून श्रीगणेश रंगनाथ गुंजाळ, प्रभाग नऊ अ मधून अमजद खान उमर खान पठाण, ब मधून विजया जयराम गुंजाळ, प्रभाग दहा अ मधून शकिला इलियास बेग, ब मधून शेख नूर मोहम्मद पीर मोहम्मद, प्रभाग अकरा अ सरोजना संदीप पगडाल, ब मधून खान शहानवाज रईस, प्रभाग बारा अ किशोर बद्रीनारायण टोकसे, ब मधून प्रियंका श्रीपाल शहा, प्रभाग तेरा अ मधून कविता अमर कतारी, ब मधून शैलेश राजगोपाल कलंत्री, प्रभाग चौदा अ मध्ये नंदा मुकुंद गरुडकर, ब मध्ये प्रसाद जयवंत पवार, प्रभाग पंधरा अ मुजीब खान अब्दुल्ला खान पठाण आणि ब मधून नासिम बानू इसाक खान पठाण यांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केलेत. तर महायुतीकडून नगराध्यक्षपदासाठी स्वर्गीय संदीप खताळ यांच्या पत्नी सुवर्णा खताळ यांनी आपला उमेदवारी अर्ज भरला आहे. नगरसेवकांची संपूर्ण यादी बातमी लिहीपर्यंत उपलब्ध नव्हती. निवडणूक आयोगाच्या गुंतागुंतीच्या नियमामुळे स्थानिक आघाड्यांना खात्रीशीर चिन्ह मिळत नसल्यामुळं ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक या राष्ट्रीय पक्षाचं सिंह हे अधिकृत चिन्ह वापरण्याचा निर्णय समितीनं घेतलाय. मागील काळामध्ये पाणीपुरवठा, मुख्य रस्ते आणि विकास चांगल्या पातळीवर झाल्याचं आमदार सत्यजित तांबे यांनी सांगितलंय. मात्र गेली दोन वर्षामध्ये शहरातील रस्त्यांची अत्यंत बिकट अवस्था झाली आहे असंही त्यांनी म्हटलंय. चार महिन्यामध्ये चार सीओ बदलल्यानं प्रशासन विस्कळीत झालंय असाही गंभीर आरोप आमदार तांबे यांनी केलाय. आता निवडणुकीसाठी दोन डिसेंबरला मतदान होणार असून संगमनेर सेवा समिती विरोधात महायुती अशी थेट लढत होणार हे चित्र स्पष्ट झालंय आणि आता उद्यापासून प्रचाराला मोठी रंगत येणार आहे. गोरक्षनाथ मदने सह बाबासाहेब कडू, C news Marathi, Sangamner.
S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा.